नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नवनाथ ग्रंथाचे परायण कसे करावे आणि त्यांचे काय नियम पाळावे लागतात. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून सगळे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला पुढे जाऊया. प्रथम तुमच्या देवघरातील जिथे परायण मांडायचे आहे तेथील जागा स्वच्छ करून घ्यावी. जागा स्वच्छ केल्यानंतर एक चौरंग पाट घ्यावा व त्यावर भगवे वस्त्र अंथरून त्यावर नऊ विड्याची पाने मांडून त्यावर नऊ सुपारी ठेवून त्या सुपारीला अष्टगंध किंवा चंदनाचा गंध लावावा. मग एक तांब्याचा किंवा साधा तांब्या ठेवून पाच विड्याची पाने त्यावर लावून एक नारळ ठेवावा. तांब्याखाली तांदळाचा स्वस्तिक काढावा व तो कलश त्या तांदळावरती स्थापित करावा. नवनाथांचा किंवा दत्त महाराजांचा फोटो ठेवून फुले, धूप, दीप, अगरबत्ती लावून पोथी मांडून घ्यावी. सगळी तयारी केल्यानंतर पाटाभोवती सुबक रांगोळी काढून घ्यावी. नवनाथांना फळे मांडावीत व आपली जी काही प्रार्थना असेल ती मनोभावे नवनाथ महाराजांना सांगावी. ज्या घरात नवनाथ परायण चालू असते त्या घरात साक्षात नवनाथ महाराजांचे वास्तव्य असते. नवनाथ ग्रंथाचे पारायण केल्याने आपल्या घरातील जी संकटे असतात ती या परायणामुळे दूर होतात. तसेच दुःख, दारिद्र्य, अशुभ शक्ती त्या घरात येत नाही व कोणी करणी बाधा, भूतबाधा जरी केली असेल तर नवनाथ परायण केल्याने ती निघून जाते. नवनाथ ग्रंथाचे पारायण तुम्ही नक्की करावे. नवनाथ भक्तिसर या ग्रंथाचे पारायण करण्यासाठी श्रावण आणि फाल्गुन महिना जास्त पवित्र मानला जातो. जर तुमच्या मनात आले आपल्याला नवनाथ ग्रंथाचे पारायण करायचे आहे तर निसंकोचपणे कोणतीही भीती मनात न ठेवता श्रद्धेने पारायण करा. navnath maharaj तुमची इच्छा अवश्य पूर्ण करतील. आता आपण नियम जाणून घेऊयात. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे समाजात लोकांना असे माहिती आहे की पुरुषांनी नवनाथ ग्रंथाचे पारायण केले तर चालतेच, परंतु स्त्रियांनी नवनाथ ग्रंथाचे पारायण केले तर चालते का? तर नवनाथ महाराजांनी स्त्री पुरुष असा भेद केला नाही, त्यामुळे स्त्रियांनी सुद्धा नवनाथ पारायण केले तरी चालते. आणि जोपर्यंत आपल्या घरात परायणाचा वाचन काळ चालू आहे तोपर्यंत ब्रह्मचर्य पाळावे आणि घरात कोणीही मांसाहार करू नये किंवा शिजवू नये आणि बाहेरूनही खाऊन येऊ नये. त्याचबरोबर मद्यपान सुद्धा टाळावे आणि घरातल्या कोणत्याही सदस्यांनी कोणाच्याही घरचे अन्न, पाणी आणि इतर काही घेऊ नये आणि पारायण काळात रोजच्या स्वयंपाकात कांदा आणि लसूण याचा वापर करू नये. परायण काळात पारायण वाचणायाने गोदीवर किंवा पलंगावर न झोपता चटई किंवा घोंगडीवर झोपावे, याची काळजी पारायण वाचणायाने घ्यावी. आणि नवनाथ पारायण करताना संपूर्ण घरात आणि आपल्या अंगणात गुलबजल शिंपडावे. पारायण काळात ओम चैतन्य नवनाथाय नमः या मंत्राचा घरातल्या प्रत्येकाने जास्तीत जास्त जप करावा. नवनाथ पारायणाचे अध्याय कसे वाचावेत, किती दिवसांचे लावावेत? तुम्ही नवनाथ पारायण.
तीन दिवसांचे, सात दिवसांचे, नऊ दिवसांचे, एकवीस दिवसांचे किंवा चाळीस दिवसांचे पारायण आपण करू शकतो. जर तुम्हाला तीन दिवसांचे पारायण करायचे असेल तर पहिल्या दिवशी एक ते तेरा, दुसऱ्या दिवशी चौदा ते सव्वीस आणि तिसऱ्या दिवशी सत्तावीस ते चाळीस याप्रमाणे अध्यायांचे वाचन करावे. आणि सात दिवसांचे असेल तर पहिल्या दिवशी एक ते सहा, दुसऱ्या दिवशी सात ते बारा, तिसऱ्या दिवशी तेरा ते अठरा, चौथ्या दिवशी एकोणीस ते चोवीस, पाचव्या दिवशी पंचवीस ते तीस, सहाव्या दिवशी एकतीस ते छत्तीस, सातव्या दिवशी सदोतीस ते चाळीस याप्रमाणे अध्यायांचे वाचन करावे. नऊ दिवसांचे करायचे असेल तर पहिल्या दिवशी सहा, दुसऱ्या दिवशी पाच, तिसऱ्या दिवशी पाच, चौथ्या दिवशी पाच, पाचव्या दिवशी पाच, सहाव्या दिवशी पाच, सातव्या दिवशी चार, आठव्या दिवशी तीन, नवव्या दिवशी दोन अध्याय असे नऊ दिवसांचे पारायण करावे. आणि एकवीस दिवसांचे पारायण करायचे असेल तर एकोणीस दिवस रोज दोन अध्याय वाचावेत आणि विसाव्या दिवशी एक आणि एकविसाव्या दिवशी एक याप्रमाणे एकवीस दिवसांचे पारायण करावे. आणि चाळीस दिवसांचे पारायण करायचे असेल तर रोज एक अध्याय वाचावा आणि रोजचे अध्यायांचे वाचन झाल्यानंतर गणपती बाप्पा, दत्त महाराज आणि नवनाथ महाराजांची आरती नित्यनियमाने करावी आणि समाप्तीच्या दिवशी नऊ मुले बोलवून त्यांना navnath maharaj असे मानून त्यांना तुम्ही जो काही प्रसाद नवनाथांसाठी बनवाल तो त्यांना भोजन स्वरूपात द्यावा. जर तुम्हाला माहिती चांगली वाटली तर हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. नमो आदेश.